मुख्यमंत्र्यांनी खरं बोललं पाहिजे, मंत्रिमंडळानं खरं बोललं पाहिजे, परंतु माननीय मुख्यमंत्री जर खोटं बोलत असतील, विश्वास मारहाण करून अटक झाली दुपारी आणि संध्याकाळी 1-1:30 वाजता अमानुष पद्धतीनं तडफडून मारलं जात आहे 35 वर्षाच्या तरुणाला, आणि मुख्यमंत्री चक्क सभागृहात खोटं बोलतात की पोलिसांनी मारहाण केलीच नाही. मग तपास योग्य पद्धतीनं झाल्यानंतर पोस्टमॉर्टम न्यायालयाच्या न्यायकक्षेच्या अंतर्गत झाल्यानंतर पोलिसांवर मनुष्यवधाचा गुन्हा त्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यावर कसा होतो? या महाराष्ट्रात माणसाला काही किंमत आहे की नाही? माणसाच्या जगण्याला काही किंमत आहे की नाही? म्हणजे आपल्या विचारांवर, आपल्या महापुरुषांवर, या देशाच्या लोकशाहीवर प्रेम करणं, राज्यघटनेवर प्रेम करणं हा जर जीव घेण्याचा प्रकार होत असेल तर सावधान, तुम्ही त्या भारतात राहताय ज्या भारताला स्वातंत्र्य मिळालंय आणि त्या स्वातंत्र्य मिळालेल्या भारतामध्ये माणसाला त्याच स्वातंत्र्याला ज्या राज्यघटनेला म्हणून त्याच्या निषेधार्थ जर कोणी रस्त्यावर उतरलं तर त्याला हातपाय बांधून मारलं जातं, जीव जाईपर्यंत मारलं जातं आणि त्याला संपवलं जातं. हा त्या व्यक्तीचा, त्याचे विद्यार्थी होते, लॉ करत होते आणि संविधान समर्थक म्हणून सर्वांना सप्रेम जय शिवराय, जय जिजाऊ, जय भीम, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विषय गंभीर आहे, विषय संवेदनशील आहे, विषय सरकार दाबतंय की खरंच या विषयाकडे महाराष्ट्राचं लक्ष वेधणं सुद्धा गरजेचं आहे. कारण सोमनाथ सूर्यवंशीची हत्या जी पोलिसांची हत्या आहे, लक्षात ठेवा. ते प्रकरण काय होतं, 10 डिसेंबर 2024 रोजी परभणीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर एक संविधान शिल्प आहे आणि त्या संविधान शिल्पाचा कुठल्या तरी नतद्रष्ट संविधान विरोधी, देशविरोधी, घाणेरड्या वृत्तीच्या माणसांकडून विटंबना करण्यात आली. त्या संविधानाच्या त्या कोनशिल्याचा कोना त्या ठिकाणी तोडण्यात आला. संविधान मानणाऱ्या संविधान समर्थक, आंबेडकर चळवळीतले आणि ज्यांना शक्य आहे ती सगळी लोक, प्रकरण 10 डिसेंबरचं होतं, 11 डिसेंबरला जमली. परभणी बंदची मोर्चाची त्या ठिकाणी त्या मोर्चाच्या जे काही रस्त्याने निघाला होता, लोक संविधान जिंदाबादच्या घोषणा देत होते, त्यावेळेस त्या सगळ्यांचं ते शूट का करत होते. काही तरुणांनी काही जणांच्या गाड्या वगैरे तोडल्या, त्याच्यात पोलीस आक्रमक झाले आणि हा सूर्यवंशी बिचारा आपलं शूटिंग करत होता. त्या सगळ्यांवर लाठीचार्ज केला, धरपकड सुरू केली, कारण लोकांच्या काही नुकसान होतं आणि संख्या भरपूर जमली होती. कारण भारतीय राज्यघटनेचा अवमान सहन करणं कुठल्याच भारतीयामध्ये ते सहनशीलतेच्या पलीकडे आहे. लोक सुद्धा जे आंदोलक होते त्यांना सुद्धा पकडलं आणि त्याच्यात सोमनाथ सूर्यवंशी सुद्धा त्याच्यामध्ये तिथं असल्यामुळं आणि पोलिसांनी त्यांनाही पकडलं, पोलीस स्टेशनला 11 डिसेंबरला घेऊन गेले. पद्धतीचा राग येत होता किंवा काय डोक्यात राग असेल माहित नाही. त्या पोलीस स्टेशनचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, कारण त्यांच्या अंडर ते पोलीस स्टेशन येतं आणि त्यांच्याच आदेशाने पोलिसांनी जे काही पोलीस कोठडीत लोकांना त्या ठिकाणी अटक केली होती त्यांना प्रचंड मारहाण करण्यात आली. परंतु सोमनाथ सूर्यवंशीला इतकं मारलं, इतकं मारलं, त्या बिचाऱ्याचा त्याच रात्री जीव गेला. हे प्रकरण दाबण्यात आलं, पोलिसांनी हात वर केले, वेगळी वेगळी कारणं दिली, पळवाट शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु शेवटी राज्यघटनेच्या समर्थकाचा जीव घेतलाय. दोन्ही घटना परभणीमध्ये मनाला संताप आणणारे आणि आईनं त्यांच्या कुटुंबाच्या वतीनं सुद्धा काही गोष्टीबद्दल आक्षेप घेतले. त्यात बाईचा तरुण मुलगा गेलाय आणि मग सगळी लोक त्यांच्या पाठीशी उभी राहिली. ज्यावेळेस या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे म्हणून मोर्चे निघाले, माननीय न्यायालयाच्या त्या बॉडीचं परत पोस्टमॉर्टम करण्यात आलं, त्याच्यामध्ये त्यांच्या शरीरावर इंजुरी होत्या, मारहाण झालेले घाव होते. आणि याच प्रकरणामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक त्या परभणीचे तत्कालीन 10-11 डिसेंबरला जे तिथं त्या सेवेत होते त्यांचं निलंबन करण्यात आलं. माननीय न्यायालयाच्या कक्षामध्ये ह्या सगळ्या घटना घडल्या. इतर पोलीस कर्मचारी सुद्धा असतील, PI पकड, पोलिसांना कसं वाचवायचं, पोलिसांना कसं वाचवायचं, पोलिसांना क्लीन चिट द्यायची, मग त्यांच्या सोयीनं बोलायचं, तपास अधिकारी शेवटी यांचेच.
म्हणजे जे काही मुख्यमंत्री महोदय बोलले, मारहाण वगैरे झाली नाही किंवा याला वेगळं वळण दिलं जात आहे वगैरे, म्हणजे त्यांना काय दुःख असतील आणि मुख्यमंत्री सभागृहात काय बोलतात त्याच्यावर त्याची आई म्हणतात की मुख्यमंत्री खोटं बोलतात. खरं तर त्या PIला अटक करून म्हणजे आणि त्याच्या सगळ्या टीमला अटक करून कठोर शासन झालं पाहिजे. सोमनाथ पद्धतीचा त्रास देतात त्यावेळेस काय सगळेच अधिकारी वाईट आहेत असं म्हणणार नाही, परंतु ज्यांनी वाईट केलंय मी ती नुसती वाचली तरी मला म्हणजे असं असह्य झालं. खरं तर ही संघटित गुन्हेगारी आहे, वरणार करणार आणि करावं अशी परिस्थितीच नाहीये. या घटनेचा करावा तेवढा निषेध कमी आहे. म्हणून सोमनाथ सूर्यवंशीची आई म्हणते की मुख्यमंत्र्यांनी दिशाभूल करू नये, खोटं बोलू नये. मला खरंच राज्यकर्त्यांना प्रश्न विचारायचा आहे, समाजाला प्रश्न विचारायचा आहे, चळवळी चालवणाऱ्यांना प्रश्न विचारायचा आहे, आंदोलकांना प्रश्न विचारायचा आहे, जिवंत विचारांच्या भारतीय नागरिकांना प्रश्न विचारायचा आहे. हे सरकारची खोटी बोलण्याची वृत्ती, सरकारची जुलूमशाही, अधिकाऱ्यांची मोगलाई, दादागिरी सर्वसामान्य लोकांनी किती दिवस सहन करायची आणि सरकार चुकीच्या गोष्टीला का पाठीशी घालतंय? किंवा माननीय मुख्यमंत्री महोदयांना ज्यावेळेस ते काय बोलतायत, त्यांना जे ब्रीफ केलं जात आहे, त्यांच्यापर्यंत जी माहिती येते पाठीशी घातलं नाही पाहिजे. ज्याचं सरकार असतं त्याच्याच तालावर सगळे अधिकारी नाचतात, माहिती आहे सगळ्यांना. सगळ्यांना सगळ्यांच्या नोकऱ्या वाचवायच्यात, पण मूळ प्रश्न तसाच आहे, ज्यानं अवमान केला त्या संविधान शिल्पाचा तो आरोपी अजून पकड, म्हणजे ह्यांचे आमदार दादागिरी करणार, ह्यांचं सगळं काय चुकीचं चांगलं वाईट हनी ट्रॅप पर्यंत सरकारचे वाबाडे निघणार, मंत्री सरकार भिकारी. आत्मचिंतन करण्याची वेळ आली महाराष्ट्राला, एवढंच मला या ठिकाणी म्हणायचंय. अचानक राजीनामा तयार होतो आणि ते थेट राजीनामा राष्ट्रपती महामहिम यांच्याकडे पाठवला जातो. उपराष्ट्रपतींच्या राजीनाम्याला खरंच त्यांच्या वयाचं कारण, उपराष्ट्रपतींच्या राजीनाम्याला खरंच त्यांच्या वयाचं कारण आहे का, आहे का त्यांच्यावर दबाव आहे? पक्षाने आपलं महत्वाचं कारण सांगून त्याच्यातून पाय काढून घेतला किंवा राजीनामा दिला, देशभर चर्चा सुरू आहे. पण मला जे महत्वाचे कारण वाटतात आणि मला जी माहिती आणि त्या पदावर बसणाऱ्या माणसाकडून ज्या घटना घडल्या त्याच्यामुळेच त्यांनी राजीनामा दिला का? कारण सरकारच्या मनात वेगळं होतं आणि महामहिम उपराष्ट्रपती महोदयांच्या मनात वेगळं होतं, पसंत केलं. याच गोष्टी खऱ्या आहेत का अजून काही गोष्टी वेगळ्या आहेत? माझ्या मनात तर वेगळेच प्रश्न होते की ज्यांचं 75 वय सरलेलं आहे, जवळपास गेलेले आहेत, खरं तर त्यांनी राजीनामा देणं गरजेचं होतं. त्याच दिवशी खासदार देशभरातले दिल्लीमध्ये आले आणि त्यांच्या खासदार देशभरातले दिल्लीमध्ये आले आणि त्यांच्या कानावर पहिलीच बातमी जर अशी पडत असेल आणि तेही खास करून राज्यसभेच्या, तर ही देशाला आश्चर्यकारक बातमी आहे. आणि याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची की दिल्लीमध्ये नेतृत्वात काहीतरी मोठी गडबड झाल्यामुळे धनखड साहेबांना विनाकारण राजीनामा द्यावा लागला का, किंवा मी जे काही 5 कारणं सांगणार आहे त्याच्यामुळेच राजीनामा दिला का? मी Santosh Shinde. नवीन असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल मात्र सबस्क्राईब करा. मुर्मू मॅडम यांच्या नेतृत्वाखाली या देशाचा वन नेशन वन इलेक्शन कडे आता प्रवास सुरू आहे. राष्ट्रपती पदावर सुद्धा काही बदल होतील अशी शक्यता नाकारता येत नाही, तशा देशात चर्चा सुरू आहे. साहेबांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. तो राजीनामा देणं सरकारच्या निर्णयाच्या विरोधात आहे का सरकारनं जे निर्णय घेतले होते त्यांना ते इम्प्लिमेंट करावे लागतील म्हणून त्यांनी अगोदरच राजीनामा दिला का त्यांचा राजीनामा होणारच होता? काही लोकांना वाचलं म्हणल्यावर शेवटी तुम्हीच घरी बसा अशी परिस्थिती निर्माण झाली की काही खासदारांनी ठरवलंय की नेतृत्व बदल झाला पाहिजे आणि तो ज्यांना अधिकार आहे त्यांच्यापर्यंत ती पत्रव्यवहाराची त्या अर्जाची प्रत जाऊन पोहोचेल तोपर्यंत कुणकुण लागता क्षणीच वयाचं कारण दिलं की मला माझ्या वयोमानानुसार हे सगळं आता करता येणार नाही, चालवता येणार नाही, म्हणून राष्ट्रपतींचा म्हणजे त्यांच्याकडं उपराष्ट्रपती पद आहेत, त्याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. प्रामाणिकपणे खरं सांगा, पहिला मुद्दा जो त्यांनी मूळ कारण म्हणून दिलाय, धनखड साहेबांचं वय, तब्येतीचं निमित्त म्हणून त्यांनी जो राजीनामा दिलाय तो खरा आहे की खोटा आहे? माझ्या मते तसं काही सुद्धा नाही. धनखड साहेब पक्षाशी असणारे, शेतकऱ्यांबद्दल प्रेम दाखवून बरोबर सरकारच्या बाजूने सगळं फिरवणारे, या सगळ्या गोष्टी प्लस पॉइंट असताना धनखड साहेब राजीनामा देतीलच कसे, हा पहिला प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर असं आहे, तब्येतीचं कारण नाही. मग दुसरा माझा महत्वाचा मुद्दा आहे की जस्टिस वर्मा यांनी जो काही आर्थिक घोटाळा केला, त्यांच्याकडे जे काही महाभियोग लावून त्यांना म्हणजे या सगळ्या प्रक्रियेतून सरकारला त्यांना वाचवायचं होतं, पण धनखड साहेबांना ते नको होतं, कारण शेवटी त्या सभागृहाचं पावित्र्य राखून कायदेशीर योग्य पद्धतीनेच घटना घडल्या पाहिजेत आणि सरकार मात्र त्याच्यात वेळ काढूपणा करणार होतं, कारण कदाचित त्यांना त्यांना वाचवायचं होतं आणि मग त्यांना ते सहन झालं नाही म्हणून त्यांनी राजीनामा दिला असेल का? तुम्हाला काय वाटतं? म्हणजे एखाद्या सरन्यायाधीशांच्या किंवा एखाद्या हायकोर्टाच्या जजेसच्या, सुप्रीम कोर्टाच्या जज जर इतक्या सर्वोच्च पदावर बसून जर अशा घटना करत असतील आणि कुठल्याही कपाट उघडलं तरी पैसा, बेडच्या खाली पैसे, तिजोरीत पैसे, पैसेच पैसे, असं कधी होऊ शकतं? हे त्याच वेळेस कदाचित मान्य नव्हते का? विरोधकांना सभागृहामध्ये एकाही विरोधी राज्य म्हणजे राज्यसभेच्या खासदारांना बोलू दिलं जात नव्हतं, आवाज उठवू दिला जात नव्हता. तेच सभागृह, तेच खासदार आज आश्चर्यचकित झाले की अचानक ये कैसे हो गया. शेवटी चेअरपर्सनवर कुणाचं तरी प्रेशर असतंच कुठल्याही खुर्चीवर.
आणि मग तो परिणाम त्यांच्या त्या निर्णयावर होऊ शकतो का, म्हणून त्यांनी राजीनामा दिला. चौथं महत्वाचं कारण आहे, सत्तेसमोर येणार नाही मोठ्या माणसांचं, आणि जे काही येईल ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या माध्यमातून येईल. पण मला असं, मी मध्ये एक व्हिडिओ पाहिला होता, प्रधानमंत्री, त्यांचं मंत्रिमंडळ, स्वतः धनखड साहेब, म्हणजे जे उपतो ते पुढं होते, मागं होते, समोरासमोर होते का त्यांनी पाहिलंच नाही किंवा स्मित हास्य करून त्यांनी रिप्लाय सुद्धा दिला असेल परंतु यांना कळाला नसेल वगैरे वगैरे. डिफेन्समध्ये तुम्ही काही पण शब्द वापरून तो वेळ मारून घेऊन जाऊ शकता. पण मला म्हणायचं आहे, जो व्यक्तीच तुमच्या विचारांचा फॅन असेल तो व्यक्ती तुमच्या विरोधात की सरकार असं कुठल्या दृष्टीनं अडचणीत येणार होतं, किंवा तर धनखड साहेब घटनात्मक पदावर असं काही शंका नाकारता येत नाही. आणि त्याच्याबरोबरच दुसरी, की या देशामध्ये जे जे काही महत्वाच्या घडामोडी घडतायत, ठरवून घडतायत, काही सोयीनं घडतायत, काही प्लांट केले जात आहेत, त्या सगळ्या लोकांना सुरक्षिततेनं यांचं सगळं सेटिंग त्या ठिकाणी झालंय का, हा माझा पाचवा महत्वाचा मुद्दा होता. आणि हीच महत्वाची कारण आहेत, याच्या व्यतिरिक्त काय नाही. शेवटी एका सर्वोच्च पदावर बसणाऱ्या माणसाला अजून कशाची अपेक्षा असू शकते? कशाचीच नाही. पण जर कारभार मनासारखा होत नसेल तर, म्हणजे मी राज्याच्या मंत्रिमंडळातली एक गोष्ट दररोज ऐकतोय माझ्या काही मित्रांकडून, अशी कुठली गोष्ट आहे ज्याच्यामुळं इतका मोठा निर्णय घ्यावा लागला, याचा अर्थ तिथं दुसरी कोणाची तरी वर्णी लावायची किंवा त्यांना बाजूला बसवायचंय. आणि तसंही वयाची मर्यादा स्वतः प्रधानमंत्री महोदयांनी लावली म्हणल्यानंतर परत तेच प्रधानमंत्री साठी इच्छुक होतील असं वाटत नाही, परंतु ते ते पद सुद्धा सोडणार नाहीत असंही हे सुद्धा मला नाकारता येणार नाही. मला एवढंच म्हणायचंय, जर इतकी मोठी घटना या देशामध्ये घडली असेल, अजूनही प्रधानमंत्री महोदयांनी चकार शब्द काढलेला नाही, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे ना. महाराष्ट्रातल्या कुठल्या प्रकरणावर झाला, विचार करायला लावणार आहे, एवढंच मला या माध्यमातून मांडायचं. पण हे सगळं होत असताना या देशाच्या लोकांच्या मनात काय आहे आणि सरकारच्या मनात काय आहे, दोन्ही वेगळी वेगळी टोकं आहेत. भले ते जरी जुळवू शकत नसतील तरी हळूहळू जवळ येताना ज्यांचे ज्यांचे पाय लूज पडतात, ज्यांना ज्यांना आधाराची गरज आहे, स्वार्थापोटी ज्यांना एकमुखी पाठिंबा घेऊन काहीतरी मिळवून आयुष्यात गुजराण करायचे, अशा लोकांकडून मी कधीही अपेक्षा करणार नाही. मी अपेक्षा त्या लोकांकडून करतोय जे सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर जो काही निर्णय असेल तो आपल्याला मान्य असेल, पण तो जर नसेल तर त्याचा कडाडून विरोध होतोय. आणि मग त्यांचे समर्थक जर गोळा होऊन चुकार फक्त बोलबच्चन आहे देशाच्या हिताच्या किंवा राज्याच्या हिताच्या निर्णयाच्या बाबतीत ते तेवढे संवेदनशील नाहीत, एवढंच मला म्हणायचं आहे. बाकी आपण सुज्ञ आहात, त्याच्यावर तुम्ही प्रतिक्रिया द्या, कमेंट करा. हजारो लाखो लोक पाहत असतात, त्याच्यामुळे तुमच्या प्रत्येकाचा.